नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. लय दिवसानं मोठा ब्लॉग शूट करायला आलो. त्याचं कारण असं आहे की आम्ही चाललोय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगड किल्ल्यावरती. आता थांबलोय जरा मध्ये, तसं निघून आम्हाला लय उशीर झालाय. आता म्हणलं काढावं जरा व्हिडिओ गाडी थांबल्यावर. आता पुढचा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत जरा जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल. पोहोचलो आपल्या राजधानी सातारामध्ये. आता इथं नाश्ता करू एका हॉटेलला, मग निघू आपल्या पुढच्या मार्गाला. तर इथलं तर आम्हाला रेकमेंड केलं लोकांनी की चंद्रविलास म्हणून आहे रेस्टो, तिथं जावा, बेस्ट नाश्ता मिळेल. आता आपल्याला ती खाल्ल्यावरच कळेल बेस्ट आहे का नाही. फोन चार्जिंगला लावा लागलाय.
आणि हे बघा, अशी बॅटरी नाही शकते बाबा.
बसतच नाही तुझा मोबाईल म्हणून.
डुप्लिकेट आहे.
काय?
आयफोनची बॅटरी डुप्लिकेट आहे.
तर भाई, आपण पुरी भाजी मागवली आहे, करू नाश्ता. त्यानं काय इडली सांबार घेतले. काय करू आपण, पुरी भाजी घेतली.
तसं नाही, नाही तुला पोहे नाही, तुला पोहे.
तेवढं कळत असतं जर आता.
चांगली. आता पुरी भाजी झाल्यावर इडली पण घेऊ. भूक लागली आहे, काय तर खायला. हो, इकडे यांनी मिसळ घेतल्या.
शर्वेनं कचा दोन प्लेटा लोटल्या.
व्हिडिओ एकच दाखव. क्वालिटी. चला, नाश्ता तर क्वालिटी झाला. म्हणजे ज्या आपण हॉटेलची हाय पाहिजे ना, त्या म्हणून नाश्ता तर एक नंबर झाला. म्हणजे असं काय नाही की बाबा हा म्हणजे हॉटेल आहे म्हणून मोठं पण क्वालिटी नाही. क्वालिटी तर एक नंबर वाटली आपल्याला. निघालो आपण पुढच्या प्रवासाला. भेटू आता डायरेक्ट महाबळेश्वरमध्ये. मग आधीमध्ये एखादा जर काय मिळालं तर दाखवतो तुम्हाला. मी पुढचे कार्यकर्ते पण बघा रायगडला चालले, आम्ही पण चाललोय.
पुढचे भगवे फेटे ही बांधले त्यांचं घे, भारी दिसतंय.
हा. सध्या आम्ही पोचलोय महाबळेश्वरमध्ये. या इकडचा व्ह्यू बघा जरा. यो नाही, इकडचा कसलं दिसायला आले बघा. इकडं धुकं आहे, इकडं काय ना. आतापर्यंत आम्हाला ऊनच लागलेलं सगळं. आता जरा काय तर रायगडावर जायचं म्हणल्यावर इथं आता बिस्किट वगैरे इथनंच घेतो. पुढं मिळेल न मिळेल काय सांगता येत नाही. वेफर्स ही बिस्किट येईन घेतलंय सगळं. आता येऊ बसला इथं मॅगी खायला. हो, इथं खाय.
आहे आमचा हत्ती, आमचा छोटा हत्ती घेऊन आलोय आम्ही.
खाना रोकना नाही चाहिए म्हणून घेतले. म्हणत म्हणत आम्ही पण घेतले मॅगी सगळ्यांनीच. खाऊ आता, मग पुढे लवकर भूक लागायची ना. वातावरण एवढं भारी आहे, मोमेंट्स पण खास आहे त्या. आणि चहा त्याचा साथीदार आहे. चहा प्यायला ना असं व्हायला नाच पाहिजे म्हणून प्रत्येक ठिकाणी चहा तर घ्यायचाच. म्हणून सगळं ओके झाले. आता निघू आपल्या पुढच्या प्रवासाला. म्हणजे ॲक्च्युली निघालोय आता, बघू अजून एखादा चांगला व्ह्यू गावला तर तिथं अजून करतो चालू शूटिंग, नाही तर डायरेक्ट काय रायगड आहे पायथ्याशी.
पोचलो आम्ही इथं. इथं आता पार्किंग केली आहे गाडी. तिकडनं त्या ST बस आहे त्या, तिथनं वरती अजून पुढं 11 किलोमीटर जायचं आहे. ते म्हणले पास नाही तुमच्याकडे, ते पास असलेल्या गाड्या फक्त पुढं सोडतात, आमच्याकडे नाही. सो आम्ही इथंच पार्किंगला थांबलो बाबा. आता चप्पल काढून बुट घालायला लागलाय.
आणि ही काय ह्या
मी तर झालं बॅगमध्ये म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं बॅगमध्ये, 4 बाटल्या ते सगळं टाकून घेतलं आणि बाकीचं सगळं तिकडं गाडीतच ठेवलं काढून डायरेक्ट. आता डायरेक्ट आता चढायला चालू करायचं. इथनं काहीतरी एसट्या वगैरे आहेत, एसटीत बसून जाऊ, मग पुढं दाखवतो तुम्हाला. आता या आहेत ना उतरायला खाली, आणि मग या एसट्या लावल्यात सगळ्या, या एसट्यांमधनी जायचं पुढं.
अरे होई पुढे.
सात्विक कसं उतरणार आहे तू?
आता आम्ही आयला जावा.
तुझी काका मोडा
चला आता जायचं पुढं. आता एसटीत बसून Ok_madhiii आपला प्रवास चालू करायचा. चलो खरं पलीकडं. चला जागा तर मिळाली आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. चला आता इथनं पुढची आपली ट्रिप एकदम थ्रिलर असणार आहे. तुम्ही व्हिडिओ फक्त बघा शेवटपर्यंत, व्हिडिओ आवडल्यावर लाईक तेवढं करा बघा. 100% लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. इथनं उतरलो खाली, आता इकडनं जायचं चालत आपल्याला, इकडं वर जायचं वाटतं. नेमकं कुठनं जायचं मला पण माहित नाही, मी बी पहिल्यांदाच आलोय.
रोपवे सध्या नाही गेलं पाहिजे.
त्यानं चालत आलं पाहिजे नाही.
मनापासून इच्छा आहे माझी ही रोपवे.
अजून चांगला रस्ता चालू आहे, ह्यो इथंच धापा टाका लागलाय. जण महाराजांची पालखी घेऊन चाललेत भावावरती गडावरती. आता आम्ही चौघ या इथं थांबलोय. तो पाचवा आमचा तिथं मागच बसलाय टपरीवरती.
बसला नाही, आला आला दिसतंय बघा जरा.
हा आला काय?
सगळ्यात उठावून दिसणार गडी, सगळ्यात उठावून दिसणार.
दिसतोय का बघ.
जरा झूम करून बघा. तुम्हाला कोणी वेगळं दिसतंय तोच तो. हा, तुम्हाला आवड नाही आवड कोण वाटते ना ओळखा.
हा दिसला दिसला.
अन्नछत्र आहे बघा. तर इथं काय मिळतंय बघू, खाऊ. ओकेच होते नियोजन. हे आता भात सांजा आपल्याला मिळालाय.
खीर एक नंबर आहे, भात पण क्वालिटी आहे, काय विषय नाही. एकदम मस्त व्यवस्था आहे.
ओकेच. क्वालिटी व्यवस्था आहे. प्रूफ कवर घेतलंय. ह्यो मोबाईल तर आपला झाकून घेतला आणि ह्यो जास्त यूज करायचाच नाही आपल्याला. या दादांकडनं घेतलाय.
मी एकच घेतलाय.
हा, यानं पण घेतलाय. चला, ह्यो आता अडकवायचा गळ्यात. थांबा जरा, नीट पॅक करतो त्याला. बाई, असं मोबाईल अडकवलाय. आता तुम्ही म्हणताल आमच्यातली दोघं कुठे गेली? दोघं गेली रोपवेला. आम्ही म्हणलं काय जरी झालं तरी चढायचं आहेच गड. एवढं तर कष्ट आपण करू शकतोय. काय तर चांगली गोष्ट करायला म्हणल्यावर थोडं कष्ट तर घेतलंच पाहिजे. काय आहे नेमकं?
रामकंद.
काय म्हणते त्याला?
रामाने खाल्लेलं फळ म्हणतात रामकंद म्हणून.
रामफळ.
रामकंद.
रामकंद होय. रामकंद आहे. ह्यो आपण ट्राय करून बघू.
ती तीन.
पहिल्यांदाच खाल्लं असलं काय तर.
झालं
हा.
झालं विजय.
क्वालिटी लागतं.
विजय ना.
बघा कसला दिसतोय.
हो, ती मेन पॉईंट तिकडे बघ.
आपल्याला जायला तिकडं, तिकडं जायला आपल्याला. इथं लोक दिसत असतील बघा.
नाच करते मी मोबाईल बंद करते.
इथं बघा, असं ट्रकमधनं पाणी येतंय. ह्या इथं सगळ्या शिवभक्तांसाठी नियोजन केलंय पाण्याचं. हे तो झरावरनं आलाय बघा, त्याला पाणी आहे. सगळेजण इथं पाणी प्यायला आलेत, तोंड धुवायला आलेत. त्याचं पाणी पण पिऊ आपण. बिसलेरीचं पाणी पण फिकायचं मग. आताशी घ्यायचं पहिला विसावा घेतला. आता निम्मा चढला ना अजून, आणि निम्म्यापेक्षा कमी चढला अजून.
अजून लय नेऊ बी नाही अजून.
निम्मा पण नाही. आपलाच नाव लिहून घेतात. इकडे लगेच ORS देतात. मी एक घेतलं ORS, तर हे दोघं पण घ्यायला आलेत. गरजेचं आहे पण. बॉटलमध्ये ORS भरून घेतलं. इकडं काकडी पण दिसली, ती पण खावं म्हणलं.
पळावं लागलं नाही वाटतं मामाला. डुप्लिकेट शिंग दिले मामा. त्या मामा असं झुम करून अक्षय कुमार सारखं उतरून घेऊन गेला.
चला आता या इथनं पायऱ्या बिऱ्या काय नाही, आता सरळ चालायचं आहे.
हाय ते पुढे.
हाय त्या काय
होय लय.
इथं तर नाही त्या. हे बघा कसलं दिसतंय वरती सगळं इकडं.
एक बाटली खालू ते मोबाईल.
आणि हे बघा बघा इथं घाट पडला आम्हाला. हे बघा.
ये तुझी आई मागच आहे येईल.
<laughs> हे आहेत ना बघा, आता त्या तिथं जायला आपल्याला दरवाजा आहे तिथं. अजून एवढं चढायचं आहे. फायनली पोचलो आपण रायगडाच्या दरवाजापाशी. आता जरा सुकून मिळाला. पाणी यायला लागले. हातपाय ते तोंड धुवून घेतो. थोडं राहिले चढायचं, तोंड धुवून घेतो, जरा फ्रेश होतो. मग आता बाकीचं राहिलेले 100 एक पायऱ्या राहिले असेल त्या चढतो आता. ते पाणी यायला लागले नाही, त्या पाण्याने बॉटल भरून घेतली बघा. टेस्ट एकदम म्हणजे ते कॅनली जो मिनरल म्हणजे बॉटलमध्ये जी वॉटर येते ना, सेम तशी टेस्ट लागते. आता त्यांनी धबधब्याचं भरून देते काय मला कळण झाले. तू बघा फक्त कसला क्वालिटी दिसतोय. आता तर अजिबात थकवा पण जाणवण झालाय. रायगडावरचा पाणी साठा आहे. सगळं जेवण बनवतात बघा गडावरचे जेवढे पण भक्त येतात त्यांच्यासाठी तर सगळीकडे जेवण बनवतात बघा पूर्ण इथपर्यंत. ताट घेतला आपण पण. जाऊ आता. तिकडे आहे का? ओके, चला यामध्ये आपल्याला मिळाले त्या इथं बसून खाऊ आपण. नियोजन मात्र क्वालिटी केले बरं का सगळ्यांसाठी. धैर्यशील कसा आहे?
एक नंबर.
<laughs> या इथनं रायगड बघा कसा दिसतोय. क्वालिटी आहे का नाही? ह्या इथनं बघा असल्या रस्त्यात आम्ही आता चाललोय. हे आहेत सगळ्यांनी टेंट टाकलेत बघा. हे आमचा टेंट बिंट काय नाही, असंच मोकळं बसलोय आम्ही. आता इथंच थोडं रेस्ट करणार, बट जाऊ दे. आता यो ब्लॉगचा आपल्या पार्ट 1 होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा पार्ट मी टाकतोय लगेच, तो पण बघून घ्या.